घोंगडे वस्ती भवानी पेठेत डीजेमुक्त शिवजयंती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जय भवानी प्रतिष्ठानतर्फे डीजेला पाटा देत पारंपरिक वाद्याच्या गजरात साजरा करण्यात आली. जयंती उत्सव काळात महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम घेऊन सगळ्या मंडळासमोर एक आदर्श ठेवला. यात 300हून अधिक महिलांनी सहभागी घेतला होता. संस्थापक अध्यक्ष संदीप महाले यांच्या नेतृत्वाखाली हळदी कुंकू कार्यक्रमात सहभागी झालेल्या महिलांना छत्रपती शिवाजी महाराजांचे चांदीचे फोटो फ्रेम असलेली प्रतिमा थेट देण्यात आली. यावेळी महेश कोठे, सुरेश पाटील, उषाताई पाटील, अश्विनी महाले, रेणुका दोंतुल, शोभा जाजू, कृष्णा जाजू, सरिता महाले, शीला कोडम, ज्योती कोडम, रेणुका दोंतुल, भारती गुंडला, रम्या रायनी, अंबिका रायनी, सुवर्णा येमूल, अनिता रानसर्जे, ऐश्वर्या चरकुपल्ली, बालमणी रायनी, शांताबाई गुंडला, अनिता रापेल्ली, दुर्गा रापेल्ली, लक्ष्मी दुस्सा, भाग्यश्री भावी, वसुंधरा गणपा, अक्कम्मा देवी स्वामी यांच्यासह गोपाल कोडम, रवी गड्डम, अनिल मंता, अनिल बसुदे, सचिन जाधव, भावेश सिंगारम, गणेश कलशेट्टी यांनी परिश्रम घेतले. यावेळी बोलताना कोठे म्हणाले,
सुरेशअण्णा पाटील, संदीपजी महाले, त्यांचे सर्व सहकारी, पूर्ण व्यासपीठ, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, शिवाय मी आजच्या हळदी कुंकूच्या निमित्ताने हेच सांगेन की भवानी पेठमधल्या आमच्या सगळ्या भगिनींचं कुंकू साबित राहू दे आणि त्या दृष्टीने अतिशय आशीर्वाद आम्हाला भवानी मातेने द्यावं, हीच भवानी मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो.
छत्रपती शिवरायांचे कार्य अलौकिक आहे. डीजेसह अन्य अपप्रवृत्तींना चालना देणे टाळून त्या पैशाचा वापर गरजवंतांच्या मदतीसाठी व्हावा. यातून विधायक कामे व्हावीत. शिक्षण, आरोग्य, निराधारांना आधार देण्यासाठी यातून मदत झाल्यास भविष्यात शिवराज्य आल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास सुरेश पाटील यांनी व्यक्त केला.
86 केले, आता यावर्षी 276 झाले. कारण या ह्याच्यामध्ये आपण बघितलं, संदीपनं अनेक गोरगरिबासाठी रेशन कार्ड असू दे, आधार कार्ड असू दे किंवा आपल्या या मतदाराच्या नोंदणी असू दे, मुद्रा लोन योजनाचा असू दे किंवा